नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी खास आली आहे अपडेट. काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. रत्नागिरी शहरासह ग्रामीण भागातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्र असलेल्या कामकाजात अंगणवाड्यामध्ये एकसूत्रीपणा आणण्यासाठी सर्व माध्यमाच्या व्यवस्थापनांच्या शाळा आणि अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. मात्र जिल्ह्यातील ग्रामीण भागात नेटवर्कच्या अडचणी येत आहेत. या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागास संबंधित विविध योजनांच्या आखणी व अंमलबजावणीसाठी होणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शाळा व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग सुरू करण्यात आले आहे. राज्यभरातील सर्व शाळांबाबतची माहिती केंद्र शासनाच्या युडायस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मात्र यामध्ये गाव, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता, रस्ते, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या जवळ शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सध्या उपलब्ध नव्हती. एम आर एस एस सीकडे उपलब्ध विविध विभागांची माहिती व युडायस या संकेतस्थळावरील शालेय शिक्षण विभागाची माहिती यांचे एकत्रीकरण करून ती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे एम आर एस सीमार्फत सर्व शाळा व अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश व रेखांशसह मोबाईल ॲपद्वारे केले जाणार आहे. यामध्ये विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्याची माहिती संचलित केली जाणार आहे. शिक्षण विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी या माहितीचा उपयोग होणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या नेट नसल्याने हे टॅगिंग करताना अडचणी येत आहेत.